नमस्कार मित्रांनो, मी संकेत पवार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग ॲक्च्युली वेगळ्या ठिकाणी स्टार्ट करायचा होता, पण तो झाला आता, कारण आम्ही लोक कंटाळलो. आम्ही इन the sense मी आणि माय फ्रेंड. सो आम्ही लोक आमचा फ्रेंडचा वेट करतोय, कारण अर्थातच आज जायचं आहे. हां, म्हणजे कॅप्शन बघूनच समजलं असेल तुम्हाला, आम्ही कालाघोडा फेस्टिवलला चाललो आहे. आमचे कॉलेजचे फ्रेंड्स सर्कल येत आहेत, त्याच्यामध्ये अजून एक मैत्रीण अजून आली नाही आहे. म्हटलं ब्लॉग स्टार्ट करूयात. आणि ब्लॉग स्टार्ट करताना सुरुवात गाणं आठवलं,
सहलीला जायाचा जायाचा सहलीला नको गाऊस तू.
सहलीला जायाचा हगायला जायाचा. चुकीचा लिरिक्स मीच गातो माहिती आहे, पण गाणं आपलं असंच आहे की सहलीला जायाचा आणि जायाचा सहलीला. सहलीला जायच्या अगोदर आमचा मॉरल सपोर्ट डाऊन केलाय अक्षताने, कारण आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आम्ही तिचा वेट करतोय. I don't know अजून कुठे आले, बघूया आल्यावरती छान आपण तिचं स्वागत करूयात. तोपर्यंत सोबत राहा मित्रांनो. हेच भूत होतं जिच्यासाठी आम्ही वेट करत होतो. लाजतायत लाजतायत, थोबाड लपवतायत. हाच तो छोटा डॉन आहे जिच्यास आम्ही आम्ही वेट करत होतो अथक प्रयत्नानंतर.
तिने समोसा आणला आपल्यासाठी, काय नको बोलू.
काय नाही, समोसा विमोसा काय नाही, नको, ठीक आहे. आमच्याकडे वेफर आहेत, आपल्याकडे वेफर आहेत. ठीक आहे ठीक आहे, कॅन्सल कॅन्सल. आणि आम्ही बसलेलो असताना ह्या बाईला ह्याच्यासाठीच लेट झाला की आमच्यासाठी नाश्ता आणत होती. लेटेस्ट खाऊ आता.
वाव बाई, फ्रेंच फ्राईज आणले बाई, पैसे दिली पाहिजे.
आम्ही निलाजरे लोक आहे, कुठेही काही खाऊ शकतो. सो
फ्रेंच फ्राईज होता ना तुझ्या का?
हावरीबाई बघा, हावरीबाई.
थांब थांब थांब.
तुले तू थांब वर बघ, इथे बघ, इकडे बघ. त्या टोल्यामध्ये तुम्ही बघू शकता हावरेपणा टोल्यामध्ये. ह्या बाईने आणलाय. Thanks, thank you so much. Sule म्हणजे भेटू ब्लॉगच्या नादात मी भुकेला राहील. खाऊ पटपट आणि तर मित्रांनो, फायनली आपण कालाघोडा फेस्टिवलला येऊन पोहोचलेलो आहे अथक प्रयत्नानंतर. तो माझी तर एंट्री झालेली आहे. तुम्ही माझ्या मागे पण बघू शकता की गेट आहे आपला कालाघोडा फेस्टिवलचा. तर लेटेस्ट ही बघूया आतमध्ये काय काय. खूप सारं ऊन आहे त्याच्यामुळे समजत नाही किंवा मला कॅमेरा मी तुमच्यामध्ये बघू शकत नाही व्यवस्थित. तर लेटेस्ट ही आतमध्ये काय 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 बघत राहूया आपण. आणि माझे फ्रेंड्स लोक पण येत असतील, सो सोबत राहा, आतमध्ये खूप एन्जॉय करूयात आपण.
बघत असाल तर अं, आता आम्ही एंटर केलेला आहे आणि इथे aesthetic S T D I C D P C O हा पण एक स्टॉप आहे. बूथ बघितल्यानंतर मोठी कोळंबी. नेक्स्ट आहे आपला
असं काय असणार ते त्या टाईपमध्ये. आता लाईक आपण आता ए आय येत आहे तर सर्व येत आहे, त्या टाईपमध्ये हे बनवलेलं आहे आम्ही. ते लाईटिंग वगैरे ए आय टाईपमध्ये बनवलं. हा, नाही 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 आता हे आपलं प्रेझेंट आहे, हे स्टोन एज आहे, प्रेझेंट आहे आणि हे फ्युचरिस्टिक आहे. हे त्याचा पार्ट आहे, फ्युचरिस्टिक पार्ट आहे. हा, आणि हे जे खालचं फॉरेस्ट आणि डिफॉरेस्टेशन दाखवलं जातं.
Is that की टेक्निकल.
सांगू पटकन आमचा काढ ना, कोण नाहीये.
हा, एक मिनिट.
झालं.
आपला ब्लॉग काढत असताना मला माहित नाही की माझे फ्रेंड्स लोक कुठे गायब झालेत, ते हरवलेत का मी हरवलोय. पण आपण अशी मजा करत राहू मध्ये मध्ये आणि दाखव तुम्हाला काय काय वेगवेगळं युनिक असं काय काय आहे, काय काय नाही. माझ्या आजूबाजूला खूप सारी पब्लिक तुम्ही बघतच असाल. सो बघत राहा ब्लॉग आणि आनंद घ्या ब्लॉगचा भाई. नेक्स्ट तुम्हाला स्पॉट दाखवतो. आत्ताच्या जनरेशनला परफेक्ट सूट होणार आहे. What is a karma exactly with us, म्हणजे कर्मा हे काय आहेत ते दाखवलेलं आहे प्रॉपर. सॉरी, हा भाई थांब. आपले कर्मा परत आपल्यावरती कसे येतात ते या सर्कलमध्ये दाखवलं आहे मे बी.
एक मिनिट.
अरे यार,
बेसिकली ये हाथी था बट.
खूप सारी पोरं आलेली आहेत आणि म्हणजे आपल्यासारखंच यंगस्टर्ससाठी खूप आहे इथे काय बघण्यासारखं. इव्हेंच्युअली थोडं ओल्ड एज आहे त्यांनी पण बघू शकता. सो इथे थोडा रेस्ट करू शकतो. इथे बसायला अशा खूप साऱ्या स्टेप्स वगैरे आहेत. सो आपल्याला तर काय थकवा लागत नाही, कारण आपण जेवढं एक्सप्लोअर करू तेवढं आपल्यासाठी कमीच आहे आणि तुमच्यासाठी पण. सो सोबत राहा. मे बी मी कमी येत असेल आणि तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला दिसत असतील, बट त्यासाठीच मी आलो आहे तुम्हाला. हा ब्लॉग थोडा वेगळाच आहे. सो बघत राहा गोष्टी, युनिकनेस, भन्नाटनेस. आपल्या मुंबईमध्ये पण टॅलेंटची काय कमी नाही मित्रांनो. सो बघत राहा काय काय आहे काय काय नाही.
Thank you. Okay, um, Milton is one of the sponsors of Kala Ghoda, and along with that, we're, pro- we're promoting uh, Connect with Nature via our art. And we're running a campaign, Make a Wish to Make the World a Better Place, which under which under our C S R initiative, we are uh, donating to six causes. So you can make a wish as well as let us know which cause needs more attention from Milton's end. At the end of the uh, festival, whichever cause has the highest amount of uh, votes will get a higher amount of donation from Milton's end, where we are starting at rupees ten lakhs, then uh, six, four, and the remaining three uh, will get two lakhs each. So your vote will just help us and the N G Os know where we need to focus more. So if you wish, you can go ahead. Thank you so much. Thank you.
काय नाही?
Yes, yes, please go ahead. Thank you.
Thank you.
प्रीति लेना, प्रीति जल्दी लेना, लेना जल्दी. पीछे जो लाइट लगी है.
So there is a one uncle to meet in the uh, like uh, Kala Ghoda festival. This is my one of the best partner I got in that Kala Ghoda festival. Hi uncle, say hi to my viewers.
Say hi to my viewer. I'm making the vlog, no, that's why.
Yeah, yeah, yeah. Very good.
This is uh, my friend. Uh, I'm making in that uh, Kala Ghoda festival. So he's just taking the unique shot, and uh, I'm telling you lots of time the age is doesn't matter in any situation, any art. So that is the best example, you know. Sir. Hi. So let us uh, we will meet to yeah. yeah. Just just tell me about you, sir.
Thank you.
Tell me about yourself.
No, I, I used to click uh, so many photographs, especially nature photography.
Yeah.
Every Sunday we used to go with our uh, trip and all this.
Yeah.
Yes.
Other thing about un- uncle is that the uncle on that young generation or this generation, he is also the one of the best photographer. You know, yeah.
Yeah.
Okay. And uh, now your age?
seventy-five.
Okay. <laughs> We can't believe that the uncle, <laughs> the uncle age is seventy-five and he is continuing his uh, art like passion in that age of seventy-five.
Why you, you can believe.
And nice to meet you. Yeah.
Okay.
Bye. Nice to meet you.
What is your good name?
My name is Sanket Pawar. You are?
Ankit uh, Vasant Kumar.
Vasant Kumar. Okay.
Yeah.
Nice to meet you in that Kala Ghoda festival.
Yeah.
So Mumbai की जान, अनदर वन जान, टॅक्सी. तुम्ही आपली काली पिली टॅक्सी बघू शकता. मी फिरता फिरता मला इथे अनदर स्पॉट भेटलेला आहे. आणि एवढंच नाही तर म्हणजे आपले इथे वस्तूंचं युनिकनेस नाही आहे. आपल्या इकडे थोडा स्टडी म्हणजे आपण एज्युकेशन पर्पजने पण आपण बघू शकतो. तो तुम्हाला दाखवतो इथे एज्युकेशन पर्पजचं काय आहे प्रॉपर. तो आता आपण अभ्यासाकडून वळतोय लास्ट स्पॉट, लाईक म्हणजे आपलं स्टार्टिंग स्टार्टिंग एजपासून, स्टार्टिंग पिरियडपासून येत आहे. आपल्या मुंबईला असं पण म्हटलं जातं की मुंबई ऑफ फिल्म सिटी. तुम्ही बघू शकता इथे मुंबई हे सिटी आहे फिल्मचं, तुम्ही बघू शकता. सो सॉरी सो सॉरी माझी. मित्रांनो, तुम्हाला एक आपण एक एक करून सगळ्या गोष्टी दाखवल्यात आणि त्यानंतर मे बी तुम्हाला एक प्रश्न उद्भवला असेल की यामध्ये या सगळ्यामध्ये काला घोडा कुठे होता? तो लेटेस्ट ही तुम्हाला काला घोडा पण दाखवतो की कुठे आहे एक्झॅक्टली. आता आपण लास्ट पॉईंटला आलेलो. तिकडून आपले ते एक फ्रेंड भेटले, त्यांना गुड बाय केला आणि आता आपण जातो एक्झिटला. तिकडे तुम्हाला दाखवतो. एक्झिट इन the sense एंट्रन्सच्या बाजूलाच आहे तो. तुम्हाला तिकडे काला घोडा दाखवतो आणि मे बी आपण काला घोडाचा ब्लॉग मे बी एंड करू. आता आपण काला घोड्यातून सगळे स्पॉट केलेले आहेत आणि आपण आता एक्झिटच्या बाहेर आलेलो आहे. म्हणजे तुम्हाला इथे दिसत असेल तर हा आपला एंट्रन्स होता आणि एक्झॅक्टली त्याच एंट्रन्सच्या बाजूला समोर आहे काला घोडा. सो फायनली आपण आलेलो आहोत काला घोडा. बघू शकता, आपल्या समोरच उभा आहे हा काला घोडा आहे. आणि इथे see, there is a Kala Ghoda festival. जिथून आता आपण इथून आता आपण रिटर्न आलो. सो लेटेस्ट ही अशी खूप मजा होती आणि मजा असते काला घोडाला. सो लेटेस्ट ही अशीच मजा असते काला घोडाला आणि तुम्हाला सगळे स्पॉट वगैरे दाखवले. ॲक्च्युली खूप ऊन येत आहे, मे बी मला बोलता येणार नाही, पण आता आपला काला घोडा इथे स्टॉप करूया आणि लेटेस्ट ही पुढे बघत राहा काय काय होतं आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आपण करतो एक्झिट काला घोडातून आणि माझ्या मागे माझी पब्लिक, म्हणजे लिटरली ते लोक ज्या एंट्रन्सला मी माझ्या व्लॉगमध्ये घुसलो तर ते लोक दुसरीकडे, मी दुसरीकडे, हम लोग बिछड गए. आणि खूप सारं ऊन येतं मित्रांनो, बोलता येत नाही. पण आता आम्ही एक्झिटला भेटलो कॉल करून आणि आता आम्ही घरी चाललो आहे. सो काला घोडा इथे स्टॉप करूया आपण. Let see next पुढचा दिवस कसा जातो आपला. कचऱ्याच्या पिशवीखाली लपणारी ही थोबाड बघू शकता, थोबाड. आता ती
फालतूगिरी करतोय संख्या बेशरम माणूस.
स्टेशन बघू शकता, स्टेशन पुढील स्टेशन मालाड. बटली याच्यासाठी मगाचपासून मांडी वगैरे घालून बसलेली छान आयटीत. आता थोबाड का लाज वाटणार की कामं नाही करायची छोटू. आता तिला धक्का देऊन मी उतरवणार मालाडला आणि हिला कांदिवलीला.
मग तू माझ्या बिल्डिंगच्या खाली ठेवली आहेस.
आणि तुम्हा दोघांना धक्का दिला ना, काय करायचं माहिती आहे? तुम्ही कुठे जायचं?
सहलीला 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 जाया जा जाया जा सहलीला सहलीला जाया जा जाया जा.
जायचं कुठे माहिती आहे? हगायला जायचा. दोघांनी जायचं सोडल्यानंतर हगायला जायचा.